निवडणुकीची रणधुमाळी मतांचा महासंग्राम या कार्यक्रमात आज आपल्यासोबत महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष किशोर पाटील आपल्यासोबत चर्चेत जोडले गेले आहेत. पाटील साहेब, आपलं नमस् स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
आता नगरपालिका निवडणुकीची अधिसूचना जाहीर झाल्यानंतर खऱ्या अर्थानं दहा तारखेपासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. आता या दृष्टीने तुमच्या पक्षाची आणि एकच एकूणच महाविकास आघाडीची काय तयारी आहे याबाबद्दल आम्हाला सांगा.
आपण सांगितल्याप्रमाणे दहा तारखेपासून या नगरपालिकेचे नामांकनपत्र भरण्यास सुरुवात होणार आहेत. त्या अनुषंगाने कालच आम्ही महाविकास आघाडीची आमची बैठक पार पडली आणि आमचे जे घटक पक्ष आहे, उबाठा असेल, त्यानंतर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि जे समविचारी पक्ष आहे आमचे, त्यांना सर्वांसोबत घेऊन आपण एकत्र लढावं असे आमची आज तयारी झालेली आहे. आणि चांगल्या पद्धतीनं जामनेर शहरामध्ये एक चांगले नगरसेवक देण्याचा प्रयत्न आणि नगराध्यक्ष उमेदवारांचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
आता कसं आहे, गेल्या साडेसात वर्षापासून नगरपालिका भाजपच्या ताब्यात आहे. यापूर्वी दोन हजार चौदामध्ये जेव्हा निवडणूक झाली होती तेव्हा महाविकास आघाडीला मतदारांनी भरभरून मतदान केलं होतं. चौदा नगरसेवक निवडून आले होते. परंतु अडीच वर्षातच तुमच्या नगरसेवकाला राजीनामा दिल्यानंतर असं काय घडलं की तुमचे चार नगरसेवक कुठून भाजपशी हातमिळवणी केली?
चौदाला अतिशय चांगल्या पद्धतीनं जामनेर शहर जनतेने एक महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला सत्ता मिळाली होती. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता आली, सन्माननीय मंत्री साहेब हे मंत्री झाले आणि त्या अडीच वर्षानंतर जेव्हा नगराध्यक्ष होण्याची वेळ आली त्यावेळेस नेहमीप्रमाणे भारतीय जनता पार्टीचा हातखंडा असतो, पळवापळवीचं राजकारण त्यांनी या ठिकाणी केलं आणि आम्हाला पा अडीच वर्षानंतरच त्यांनी काही नगरसेवक आपल्या गळाला लावून सण पुन्हा ते सत्तेवरती काबीज झाले.
तुमचं म्हणणं असं की ते नगरसेवक त्यांनी पळवले, ते स्वतःहून नाही गेले त्यांच्याकडे.
स्वतः कसं जाणार आहे? आता नगरसेवक स्वतःहून जाणार नाही ना, काहीतरी कोणाला आमिष दाखवलं असेल, कोणाला काहीतरी लालूच दिली असेल, काहीतरी त्यांना फायदा सांगितला असेल, काहीतरी प्रलोभन दाखवल्याशिवाय कोणी जात नसतं पक्ष सोडून सण.
अच्छा, बरं, अच्छा, बरं. त्याचा परिणाम आता दोन हजार अठरामध्ये झालेल्या निवडणुकीत असा झाला की विरोधी पक्षाला एंट्री सुद्धा करता आली नाही नगरपालिकेत. त्याचं कारण काय असेल मग?
आता दोन हजार अठराला भारतीय जनता पार्टीमध्ये मी पंचवीस झिरो निवडून आलो, पण त्याचं मूळ कारण वेगळंच आहे.
आत्ताची निवडणूक सुद्धा त्यांनी निवडणूक होण्याच्या अगोदर सत्तावीस झिरोचा नारा त्यांनी सुरू केलेला आहे.
दिला आहे, बरोबर.
पण याचा खोलवर अभ्यास जर आपण केला असेल, त्याचा अभ्यासही आम्ही केला. आता नगरपालिकेने ज्या मतदार याद्या आहेत त्या प्रसिद्ध केल्या, त्याचा अभ्यास आम्ही या ठिकाणी केला. आमचं असं लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष पदावर असलेले व्यक्ती, टाकरखेडा गावाचे रहिवासी, मी स्पष्टच बोलतो,
हो.
एवढ्या मोठ्या पक्षाचे तालुका अध्यक्ष असलेल्या व्यक्तीचं जामनेर शहरामध्ये वार्ड नंबर एक मध्ये नाव आहे.
अच्छा.
टाकरखेडा गावाचे उपसरपंच भारतीय जनता पार्टीचे, त्यांचं नाव एक नंबर वार्डामध्ये आहे. त्यांच्या परिवाराचे नाव आहे, त्यांच्या नातेवाईकाचे नाव आहे. मग हे सत्तावीस झिरो पंचवीस झिरो जे बोलतायत ते कुठल्या बोलतायत याचं उत्तर या ठिकाणी या ठिकाणी मिळत आहे.
आता हा प्रशासकीय कारभाराचा परिणाम असेल किंवा तुम्ही त्याबद्दल काय कारवाई करणार, कोणाला मागणं करणार?
आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस दुबार मतदार संदर्भामध्ये आम्ही जवळजवळ पंचवीस तीस हजार नावाची होती की जी ग्रामीण भागात आहे, शहरी भागात आहे, किंवा शहरामध्ये सुद्धा एका व्यक्तीचं तीन वार्डात नाव आहे, त्याला आपण दुबार नाव म्हणतो.
दुबार नाव, बरोबर.
अशी सर्व नाव एकत्र करून आम्ही तहसीलदार साहेबांकडे आम्ही अर्ज केला, हरकत घेतली. परंतु प्रशासन आपल्याला माहिती आहे, हुकुमशाही पद्धतीने चाललेला सध्या कारभार आहे. आत्ता सुद्धा आम्ही जेव्हा निवडणूक लागली, आता सत्तावीसशे बासष्ट नावाची हरकत मी नगरपालिकेला घेतलेली आहे.
अच्छा
माझ्याकडे त्याची पोच सुद्धा आहे. म्हणजे आमचं काम आम्ही केलेलं आहे, परंतु खालपासून वरपर्यंत जर बघितलं आपण तर अधिकारी ऐकायला तयार नाही. अधिकारी हे सत्ताधाऱ्यांच्या दावणीला बांधले गेलेले असं आमचं स्पष्ट मत आहे. आम्हाला न्याय मिळत नाही अशा पद्धतीचं राजकारण याठिकाणी चाललेलं आहे.
अच्छा. आता न्याय मिळण्यासाठी तुम्ही मतदारांच्या दरबारात जा दरबारात जाणार, नगरपालिकेच्या माध्यमातून उमेदवारी देणार, काय अपेक्षा आहे तुम्हाला मतदारांकडून?
आपण जर बघितलं असेल जामनेर शहरामध्ये मतदार सुज्ञ मतदार आहेत. आता कोणी किती वल्गना केल्या की सत्तावीस झिरो आम्ही निवडून आलो, परंतु जनतेला कळून चुकलेलं आहे. फक्त विकासाचा गाजर दाखवून जामनेर शहरातली जनता खुश नाही.
सामान्य माणसापर्यंत काय विकास झालेला आहे? आज गरीब माणूस, आदिवासी माणूस, मागासवर्गीय माणूस, अल्पसंख्याक माणूस हा खुश नाही. नगरपालिकेच्या माध्यमातून कुठल्याच योजना या, या घटकापर्यंत आजपर्यंत पोहोचलेल्या नाही. फक्त जामनेरचा मुख्य रस्ता करायचा, त्याच्यावर पोल लावायचे, लाईट लावायचे, म्हणजे विकास नसतो. जनतेला कडून चुकलेलं आहे. फक्त झगमगाट. आता या झगमगाटून मला एक बोध आठवला, तेच तुम्हाला थोडक्यात सांगतो मी. यमराज असतात, यमराज यमराज एका माणसाला घ्यायला येतात. तुझा नंबर आज लागला, तुला माझ्यासोबत चालायचंय, पण तुला कुठे न्यायचं? तुला नरकात जायचं का स्वर्गात जायचं?
दोन पर्याय असतात त्याच्याकडे.
दोन पर्याय असतात. तो समोरचा व्यक्ती म्हणतो मला नरक आणि स्वर्ग काय मला काही समजत नाही. ते म्हणतात तुला आम्ही ट्रेलर दाखवतो, ट्रेलर. त्याला ट्रेलर दाखवण्यासाठी एक समोर खिडकी असते, त्या खिडकीत त्याला डोकवून दाखवतात. ते सुरुवातीला जेव्हा दाखवलं जातं खिडकीमधून त्याचा चेहरा बाहेर काढला जातो, बघ तुला अगोदर मी स्वर्ग दाखवतो. एकदम झोपडी असते, बगीचा असतो, संत महात्मे नामस्मरण करत असतात, पूजा अर्चा असते, तुळशी वृंदावन असतं. त्याला परत बाहेर काढलं जातं. बघितलं म्हणे हो, मग तुला तर नरक दाखवतो म्हणे आता. परत त्याला खिडकीतून डोकवतात यमराजे आणि त्याला दाखवतात एकदम झगमगाट लाइटिंग, नाच गाणे, ऐशो आराम. परत त्याला बाहेर काढतात, म्हणजे हा नरक आहे, मग तुला कुठे जायचं? तर त्याला त्याचं त्यातलं महत्व त्याला माहीत नसल्यामुळे तो ते नाच गाणे आणि ते लाइटिंग पाहून तो भारावून जातो, तो मला इथं जायचं. ज्यावेळी त्याला ते लोटतात त्या ठिकाणी, आणि त्या लोटल्यानंतर तो जेव्हा खाली पडतो तेव्हा त्या ठिकाणी सर्व नरक असतं, दुर्गंधी असते. तसं जामनेर शहराचं आहे.
अच्छा,
बाहेर येणाऱ्या माणसाला फक्त दिसतंय वा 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 काय लाइटिंग आहे, काय रस्ते. परंतु जामनेर शहराचं आपण जर बघितलं असेल, आज ही कॉलनी भागामध्ये रस्ते सर्व खोदून ठेवलेले आहे. या पावसाळ्यामध्ये लोकांना चालता येत नव्हती. मागच्या पाच वर्षा अगोदर या ठिकाणी भूमिगत गटारी बांधल्या गेल्या.
त्या बट गटारीमुळे काही अंशी डासांचा त्रास कमी झाला होता. आता ते बंद करून या ठिकाणी परत नव्याने गटारीचं काम चालू झालेलं आहे. दुर्गंधी पसरलेली आहे. लोकांना या पावसाळ्यात एवढा त्रास झाला की लोक अक्षरशः शिव्या देत होते. अशी परिस्थिती जामनेर शहराची आहे. बाकीचा कुठला विकास आहे? जामनेर शहरातला कचरा काढला जातो, ओझर रस्त्यावरती फेकला जातो, रस्त्यावर पडलेला आहे. त्या कचऱ्याची कुठली विल्हेवाट नाही, डम्पिंग ग्राउंड नाही, तिच्यावर कुठली प्रक्रिया नाही. याला विकास म्हणायचा का? जनता हे सर्व डोळ्यानं बघते. जनता त्रस्त आहे. या जामनेर शहरातले लोटगाडी धारक असतील, दुकानदार, छोटे व्यापारी असतील, यांना न्याय मिळत नाही. मागे आम्ही अनेक वेळा टपरी धारकासंदर्भामध्ये नगरपालिका आम्ही ठिय्या आंदोलन सुद्धा केलं, तुम्ही त्याला साक्षी आहात.
बरोबर,
आम्ही आंदोलन केलं म्हणून आज कन्या शाळेच्या खालच्या फ्लोअरला त्यांना जागा मिळालेली.
जागेवर त्यांना मिळालं.
निव्वळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आंदोलन केलं म्हणून त्या ठिकाणी त्यांना जागा मिळालेली अशी परिस्थिती आहे. त्यामुळे जनता नाराज आहे. निवडणुकीमध्ये सत्तावीस झिरो असं काही होणार नाही. आणि जे जे हे मतदार असे पडलेले आहेत, दुबार मतदार असतील, जे बाहेर गावून टाकलेले आहेत, आम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवून आहोत. आमचे कार्यकर्त्यांनी याद्या काढलेल्या आहेत. निवडणुकीच्या दिवशी काय करायचं ते चांगल्या पद्धतीने आम्ही त्यांना सोप देणार आहोत.
आता तुम्ही सांगितलं यांचा विकास जो आहे तो अशा पद्धतीचा आहे की खाली डोकावलं की काही वेगळं दिसतं. तुमच्या विकासाच्या संकल्पना काय आहे मग?
तर नगरपालिका सत्ता आल्यानंतर या ठिकाणी खरं पाहिलं आपण जर विचार केला असेल, या जामनेर शहर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, विस्तार खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आता नगरपालिकेच्या माध्यमातून जनतेला सेवा देणं हे नगरपालिकेचं कर्तव्य आहे. सर्वसामान्य माणसाला न्याय देणं हे कर्तव्य आहे.
बरोबर,
लाईट असेल, पाणी असेल, गटारे असतील, मूलभूत सुविधा हे तर होईलच, परंतु याच्या पलीकडे अजून सुद्धा काही करता येऊ शकतं.
मूलभूत सुविधा मिळाल्या पाहिजे.
तो नगरपालिकेच्या माध्यमातून एखादी हॉस्पिटल सुद्धा उभारलं जाऊ शकतं, जेणेकरून गरिबाच्या मुलांना या ठिकाणी शिक्षण मिळेल.
बरोबर, आवश्यक आहे.
दवाखान्यामध्ये तो तिथे नेऊ शकतो. एखादी नगरपालिकेचा आपण दवाखाना सुरू करू शकतो. जो गरीब आहे, अजूनही ज्याच्याजवळ राहायला सुद्धा घर नाही, अशा गोर गरिबाच्या मुलांना मोफत त्या ठिकाणी शिक्षण मिळू शकतं. परंतु आजपर्यंत नगरपालिकेनं असं कुठलंही केलेलं नाही. आता विकास आपण म्हणतो की सोनबेडचा विकास केला, काय असं ऐकलं मी, तीनशे चारशे कोटी रुपये काहीतरी आलेले असा आकडा ऐकला मी, अधिकृत काही माझ्याकडे नाही.
बरोबर, हो हो,
आता सोनपेठचा विकास केला चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे, परंतु हिंदू मुस्लिम एकतेचं पहाडी बाबा एक आपल्याकडे स्थान आहे, प्रतीक आहे.
बरोबर, प्रतीक. हम्म.
मग आता तुम्ही तीनशे चारशे कोटी रुपये या ठिकाणी तुम्ही पहाडी बाबाला खर्च केले, आनंद आहे, पण दहा कोटी तर तिथे करायला पाहिजे. हिंदू आणि मुस्लिम या दोघांचं एकतेचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. त्या ठिकाणी जर तुम्ही थोडाही खर्च केला असता त्याच्यातून सिद्ध झाला असता की सर्वांगीण विकास तुम्ही करतात,
हम्म. म्हणजे तुमचा अर्थ असा आहे बोलण्याचा की भेदभाव होतोय कुठेतरी.
भेदभाव होतोय.
अच्छा. आता नगरपालिका निवडणूक लागली, उमेदवार निश्चित होतील. मुख्य प्रश्न असा आहे की लोक नगराध्यक्षपदासाठी तुमच्याकडे काही वेगळा चेहरा आहे का जो समर्थपणे टक्कर देऊ शकेल भाजपाला?
आता विषय असा आहे, नगराध्यक्ष उमेदवार कोण? आता नगराध्यक्ष पदासाठी जो चेहरा आहे हा सुसंस्कृत पाहिजे, त्याला कुठेतरी व्हिजन पाहिजे. आता जनतेला वेगळीच अपेक्षा आहे. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होणार आहे.
बरोबर.
आज तिकडे सत्ता आहे, सगळ्या गोष्टींमध्ये पॉवरफुल आहे, आमच्याकडे सत्ता नाही, तिकडे दडपशाहीचं राजकारण चाललेलं आहे. जे उमेदवार आमच्याकडे होते आज पण आहेच, आम्ही त्या दृष्टीने उमेदवार देणारच आहोत, त्यात काही दुमत नाही.
बरोबर.
परंतु जे उमेदवार होते अनिल बोरासारखे, जे सक्षमपणे या ठिकाणी नगरपालिका लढायला तयार होते, अशा उमेदवारावरती खोटे नाटे गुन्हे करून त्यांना जळगाव शहरातून, जामनेर शहरातून आज ते बाहेर आहेत. ही शोकांतिका आहे या जामनेर नगरपालिकेच्या निवडणुकीची. तुम्ही जर विकास केलेला आहात, तुम्ही सत्तर झिरोचा नारा देतात, तुम्हाला ही करायची का आवश्यकता वाटते? म्हणजे तुमचा जनतेवर विश्वास नाही का, असा प्रश्न निर्माण होतोय.
हा प्रश्न आहे.
म्हणजे याचा अर्थ एकच होतो की तुम्ही केलेला विकास जनतेला मान्य नाही. आज एक चांगला सुसंस्कृत माणूस अनिल भाऊ वोरा, कुठलाही त्याचा कुणाशी वाद नाही, काही संबंध नसताना सत्तेचा वापर करून त्याला जामनेर शहराच्या बाहेर काढलं गेलं. मागे पारसभाऊ संदर्भात तेच झालं, शंकरपाल संदर्भात तेच झालं.
बरोबर.
म्हणजे उमेदवार विरोधकांना मिळू द्यायची नाही, म्हणजे एकतर्फी निवडणूक झाली पाहिजे. हे जरी चाललेलं असलं तरी जनता दुधखडी नाही, जनता उघड्या डोळ्यांनी सर्व बघते काय चाललेलं आहे.
आणि जनतेला हे मुळीच खपवून घेत नाही जनता. त्याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीत नक्की होणार आहे. याची खतखत लोकांच्या मनामध्ये ते येणाऱ्या निवडणूक दिसणार आहे आणि चांगल्या पद्धतीचे सुसंस्कृत क्वालिफाईड उमेदवार देण्याचा प्रयत्न आमचा आहे आणि तो आम्ही नक्की देणार आहोत.
अच्छा, आता तुमचे <clears throat> घटक पक्ष जे आहेत, समजा काँग्रेस आहे, शिवसेना उबाठा आहे, काही जागा वाटपाबाबत धोरण ठरलं आहे का तुमचं?
आमची कालच या संदर्भात बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आमचा उद्दिष्ट असा आहे की कुठल्या पक्षाला किती जागा हे महत्वाचं नाही, समर्थपणे आपण एकत्र येऊन लढा देणं हे आमचं उद्दिष्ट आहे.
उद्दिष्ट आहे, बरोबर.
ज्या वार्डामध्ये ज्या पक्षाचा उमेदवार हा पॉवरफुल असेल त्याला या ठिकाणी आम्ही उमेदवार देणार आहोत,
पाठिंबा द्यायचा तिघांनी मिळून एकत्र.
ठिकाणी म्हणून पाठिंबा द्यायचा आणि त्या उमेदवाराला पुढे करायचं, असं आमचं धोरण ठरलेलं आहे.
बरोबर. अच्छा, आणि पूर्ण सव्वीस उमेदवार तुम्ही देणार आणि नगराध्यक्षपदाचाही उमेदवार देणार.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
<clears throat> आता एक चर्चा अशी आहे, विधानसभा निवडणुकीत ज्यांनी ज्यांनी मोठ्या त्वेषाने सभा गाजवल्या, तुमच्या प्रचारात सहभाग घेतला, ते चेहरे सध्या कुठे दिसत नाहीये, काय झालं असेल असं?
असा कुठला काही विषय नाही. आता काही जणांच्या मी जे मगा मागाशी बोललो की हुकुमशाहीचं राजकारण चाललेलं आहे, हा त्याचाच भाग असावा अशी आम्हालाही शंका आहे.
बरोबर. अच्छा, बरोबर. कारण चर्चा अशी आहे तीच गावात किंवा जे चेहरे तेच.
हा, त्याला कारण तेच आहे. आज जामनेर शहरामध्ये नगरपालिका क्षेत्रामध्ये आपण जर बघितलं असेल, शिक्षणाच्या दृष्टीने न्यू इंग्लिश स्कूल असेल, चांगल्या पद्धतीने शिक्षण या ठिकाणी मिळतं. जैन इंटरनॅशनल या ठिकाणी नवीन शाळा सुरू झालेली होती, त्या शाळेचा काय प्रकार चाललेला आपण बघतो जो, बरोबर आहे.
बरोबर.
अशा वेगवेगळ्या पद्धतीने, बरोबर आहे, काही जणांना डॉमिनेट करायचा प्रयत्न, काही जणांना धमकी देण्याचा प्रकरण हा प्रकार चाललेला असावा अशी मला शंका आहे.
शंका आहे. आता भाजपमध्ये इन्कमिंग वाढली आहे, तुमच्याच पक्षातले कार्यकर्ते तिकडे जात आहेत, काही नेतेही जात आहेत, त्याचा परिणाम होईल का काही संघटनेवर तुमच्या?
आता तुम्ही बघितलं असेल, विधानसभेच्या अगोदर पासून ही सुरुवात झालेली आहे. आमच्याच पक्षामध्ये जे मोठे नेते होते ते सर्व पक्ष भारतीय जनता पार्टीत गेले.
बरोबर
त्यावेळी जामनेर शहरामध्ये असं चित्र निर्माण केलं गेलं की आता जन निवडणूक एकतर्फी होईल,
बरोबर
आता यांना उमेदवार पण मिळणार नाही, अशी गल्लीबोळामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे लाभार्थी होते ते चर्चा करत होते, जनता करत नव्हती.
बरोबर.
पण ते गेल्याच्या नंतर काय परिस्थिती झाली आपण बघितलं असेल. विधानसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये आम्ही एक लाख मतं क्रॉस केली.
हा खरा तुमचा नैतिक विजय होता तसं पाहिलं.
त्यानंतर हा आता विषय असा असतो, कोणी किती कोणाचं मोठं समजत असेल, उद्या मी पक्ष सोडून गेलो तर मी एकटा जाईल, जनता जात नसते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पवार साहेबांच्या विचारावर चालणारा पक्ष आहे. आम्हाला अगोदर सांगितलेलं आहे आमच्या जयंतराव पाटील साहेबांनी, अ गेला की ब आहे, ब गेला की क आहे, क गेला की ड आहे. त्यामुळे याचा परिणाम कुठला होणार नाही. कोणी कितीही गेलं तरी याचा पक्षावर म्हणून परिणाम होणार नाही.
आता एक शेवटचा प्रश्न असा, एकीकडे धनशक्ती आहे, त्यांच्याकडे सर्व बाजू भक्कम आहेत, तुम्ही आर्थिकदृष्ट्या जरी कमकुवत असले तरी पक्ष संघटनेच्या बळावर तुमची अंदाज काय की किती जागा तुम्ही मिळवू शकतात?
आज आपण जर बघितलं असेल, आम्ही जवळजवळ सर्वच सव्वीस उमेदवार या ठिकाणी सक्षम उमेदवार देण्याचा प्रयत्न करतो आणि नगराध्यक्ष सुद्धा मी सक्षम देण्याचा प्रयत्न करू.
बरोबर. अच्छा,
आज मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जनतेच्या मनामध्ये एक वेगळा चेहरा दिला पाहिजे अशी मानसिकता आज जामनेर शहर जनता पोहोचलेली आहे.
बरं,
तेच तेच चेहरे काय द्यायचे, कधी नवीन पाहिजे असं जनतेच्या मनामध्ये चर्चा चाललेली आहे.
नवीन पाहिजे, बरोबर. चालेल, त्याला अनुसरून तुम्ही उमेदवारी देणार.
त्याला अनुसरून आम्ही उमेदवार देणार आहोत.
अच्छा
आजच्या घडीला आमचे आठ ते दहा उमेदवार मेरिटचे आहेत की ते हमखास शंभर टक्के निवडून येतील.
अच्छा,
बाकी उमेदवाराची फाईट होणार आहे. ते जनता काय करेल हे आपल्याला मतदारावरती कळेलच.
शेवटी मतदारांवर आहे ते. अच्छा, आता येत्या निवडणुकीत तुमच्या कार्याला आमच्या शुभेच्छा आहेत. तसं thank you.
Okay, thank you.